पुरे पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञाननाचा पात्र तया कविता.
द्या द्या, काय नसतं, द्या की. घ्या, सगळ्यांनी घ्या, उगा गळ्यात अडकवलं तर बाद झालं.
रामकृष्ण हरी माऊली. महाराष्ट्राला थोर अशी संत परंपरा लाभलेली आहे. शिक्षण प्रसारक मंडळ अणदूर संचलित महात्मा गांधी विद्यालय वडगाव काटी या विद्यालयाची या भक्तिमय वातावरणामध्ये आज दिंडी साकारण्यात आली. सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी वारकरी संप्रदायाच्या पारंपरिक अ, पोशाखामध्ये अगदी भक्तिमय वातावरणामध्ये या दिंडीमध्ये सहभागी झाले. संपूर्ण वडगाव काटीमध्ये एक अ, या दिंडीच्या स्वरूपातून भक्तिमय वातावरण असं निर्माण झालं आणि एक अ, महाराष्ट्राला जी थोर परंपरा लाभलेली आहे संतांची, त्या संतांच्या परंपरेने जो वारसा दिलेला आहे दिंडी, याची देही याची डोळा सगळ्यांना प्रत्यक्षात अनुभवता आला. आणि या विद्यालयाचे मुख्याध्यापक आंधळकर सर असतील, माझे सर्व सहकारी असतील आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या दिंडीमध्ये अत्यंत भक्तिभावाने सहभागी झाले. याबद्दल मी या ठिकाणी धन्यवाद देतो. तुम्ही अ, या वारकरी संप्रदायातील जे अ, या गावातील जे आप्पा चोरघडे असतील, त्यांचे सर्व सहकार्य, पाट मयूर चुंगे यांचे सर्व सहकारी अ, आम्हाला या दिंडीमध्ये त्यांचं खूप मोलाचं सहकार्य लाभलं. त्याबद्दल या सर्वांचंच मी विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी आ- धन्यवाद करतो तुम्हाला. आपणही या न्यूज चॅनलच्या वतीनं या दिंडीची आपण दखल घेतलात. वेळोवेळी माजी विद्यार्थी या नात्याने आपण नेहमीच कव्हरेज करताच. या निमित्तानं या भक्तिमय वातावरणामध्ये आपलाही सहभाग तितकाच आहे. तेव्हा आपल्या सर्वांच्या वतीनं, विद्यालयाच्या वतीनं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना
रामकृष्ण हरी. सर्व महात्मा गांधी विद्यालयाते मधील सर, विद्यार्थी व सर्व शिक्षक स्टाफ यांना रामकृष्ण हरी.
सर्वप्रथम मी आभार मानतो सरांचे की आपल्या गावामध्ये जी वारकरी परंपरा आहे ती परंपरा शाळेमधनं मुलाला जी शिकवली ती परंपरा अशीच चालू ठेवावी माझी पहिली इच्छा आहे. तसेच जे वारकरी वेशामध्ये विद्यार्थी आहेत त्यांना बी आभारी आहे, का तर ही परंपरा पुढं ज्ञानोबा तुकाराम जशी चालवली तशी भावी काळात ह्या विद्यार्थ्यांना कशी आपली वारकरी परंपरा, महाराष्ट्राची जी परंपरा आहे ती कशी घडते ही सरांनी देखील चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवली. तसेच शाळेतील मुली असतील त्यांना देखील संत जनाबाई, मुक्ताबाई वारकरीमध्ये कसे कार्यक्रमामध्ये कार्यक्रमामध्ये ते कीर्तनामध्ये जसे पाऊल खेळते तसे विद्यार्थ्यांनी भरपूर पाऊल खेळा आणि गावच्या वतीनं, भजनी मंडळाच्या वतीनं सरांचे व शिक्षक वर्गांचे, विद्यार्थ्यांचे मी आभारी आहे. अशीच परंपरा तुम्ही चालू ठेवावी, वारकरी संप्रदायाप्रमाणे करावी, हीच माझी अपेक्षा.
रामकृष्ण हरी. संत डॉक्टर जयवंतराव बोधले महाराजांच्या पावन नगरीतनं आपलं हे पूर्वीपासून चाललेलं वडगावमधलं आध्यात्मिक, जेणेकरून आपल्या पिढ्यानपिढ्या पूर्वजांनी घालून दिलेली वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून नवीन पिढीच्या माध्यमातून आपल्या शिक्षण महर्षी सी नालुरे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली गेले पंचवीस वर्षापासून शाळेच्या माध्यमातून असेल, गावकऱ्यांच्या सहकार्याने असेल, संप्रदायाच्या माध्यमातून असून वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. आपण आज गावातून पूर्ण भजनी मंडळांनी, माजी विद्यार्थी आणि सर्वांनी साथ देऊन संपूर्ण असं भक्तिमय वातावरण करून टाकलं. ह्याच्यातून सर्व धर्म अर्थात सर्व गावातील विद्यार्थी ह्यात सामील झाले आणि माजी विद्यार्थी मयूर असेल, गणेश असेल आणि भजनी मंडळातील आप्पा असतील, भास्करराव पाटील सिनियर आहेत, अनेक सर्वांनीच सहकार्य केलं आणि अशीच परंपरा ज्यांनी आप्पांनी आता व्यक्त केली तीच परंपरा आपण कायम पुढं चालत ठेवूया, नवीन आदर्श घालूया, निर्व्यसनी आपलं विद्यार्थी घडवूया. ह्याच्या माध्यमातून मी माझं एवढं मत व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
काकासाहेब कांबळे, न्यूज लोकमंच, धाराशिव.